तुम लढो हम कपडे संभालते हैं, अशा प्रकारचं चित्र हे सर्वत्र दिसत असताना अत्यंत गांभीर्यानं सांगावंसं वाटतं. तुम्ही यूट्यूबर असाल, तुम्ही फेसबुकवाले असाल किंवा तुम्ही एखाद्या सोशल मीडियाचे असाल, कृपया मित्र हो, कोणाच्या खांद्यावर कोणाचे मे ओझे असं जगू नका. कारण नव्याण्णव पॉईंट नऊ नऊ राजकीय नेते हे संवेदनशून्य असतात. ते फक्त सत्ता आली हाता आणि गरिबाला देती लाता असं वागतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कधी जातीच्या नावावर, कधी धर्माच्या नावावर अशा दरार निर्माण करायचं पाप घडत असताना कोण संवेदनशील आहे, कोण संवेदनशील नाही, कोण काय करतंय. अहो म्हणे काहीतरी कोणीतरी म्हणतंय की लातूरकर पाण्यात आणि अर्चनाताई ह्या गरबा कार्यक्रमात. अरे मित्र हो, शेवटी आम्ही म्हणायचं काय, लातूरकर पाण्यात आणि शेतकऱ्याच्या जिभेमध्ये पंचपक्वान्नाचं जेवण. अहो त्याचा जर हिशोब केला त्या हॉलची क्षमता हजार, दीड हजार, दोन हजार आणि सभासद पंधरा हजार, मग जेवण किती लोकांचं, किती रेटनं आणि काय झालं, हे संवेदनशीलतेचा विषय आहे. काय दोन हजार लोक जेवले, पंधरा हजार पैकी तेरा हजार आले नाही. तेरा हजारचं जे काही गुणिले शंभरला ताट, दोनशेला ताट, अडीचशेला ताट गुणिले दहा हजार, एका कारखान्याचे दहा, दुसऱ्या कारखान्याचे दहा, तिसऱ्या कारखान्याचे दहा, चाळीस हजार सभासदाचे किती पैसे होतात. त्यांनी संवेदनशीलता सोडून द्यायची आणि कोणतरी म्हणायचं. आम्हाला अत्यंत गांभीर्यानं सांगावं असं वाटतं की सोशल मीडिया ट्रोल करत असताना अत्यंत आपण माणूस म्हणून उद्या, आणि मी अनुभवतोय चाळीस वर्ष अनेक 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 नेते बघितले, मतलब निकल गया तो पहचानते नहीं. अहो एखाद्या गरीब भिकाऱ्यापेक्षा, पोटासाठी नाचणाऱ्या बाईपेक्षा जर दुर्दैवी अवस्था येणार असेल आणि भिकाऱ्यासारखा दे दे अल्लाह की नाम दे दे, एक जाहिरात दे दे म्हणायची जर वेळ येणार असेल तर मग मात्र चिंतन करावं लागणार आहे. हे कशासाठी सांगतोय?
आपला विचार करा. मी म्हणणार नाही इकडं रोम जळत असताना राजा पियानो वाजवत होता. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राष्ट्रध्वजाला जातात, ती संवेदनशीलता दिसत नाही. अर्चना पाटील एक महिला आहे म्हणून त्यांच्यावर काहीतरी बोलायचा. अहो त्याने त्या कार्यक्रमाला गेल्या एक लाख पाच हजारचा निधी त्या कार्यक्रमातून मुख्यमंत्री निधीला दिला. तुमच्याकडे मार्केट कमिटी आहे, तुमच्याकडे अनेक संस्था आहेत, कारखाने आहेत, तुम्ही काय दिलं? आणि संवेदनशीलतेचे धडे कोण द्यायचे? चावी दिलेल्या बाहुलीसारखं बोलणारे जेव्हा सोशल मीडिया असेल तेव्हा तळपायाची आग मस्तकाला जाते. अत्यंत भयावह चित्र आहे. अहो आम्ही काय म्हणतो, तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्ही देऊ शकता, द्या ना. एका कारखान्याच्या जीबीला उदाहरणादाखल जर बोलायचं झालं, विकास कारखान्याच्या जीबीला एकूण सभासद आहेत पंधरा हजार, दहा हजार पैकी त्या सभागृहात दीड हजार, दोन हजार, एका थाळीचा खर्च एवढा आणि त्याच्यात गैरहजर एवढे. अहो ते वाचलेले पैसे द्या ना मुख्यमंत्री, आणि तुम्हाला द्यावं लागणार आहे. एक दोन दिवसात शरदचंद्र पवार, आजची अजित पवार आणि शरद पवारची भेट झाली. काय मी सांगतो, दोन दिवसात जसं देवस्थान आपण बघितलं, तुळजापूर देवस्थान, तुळजाभवानीचा फोटो, अमका देवस्थान सिद्धविनायकचा फोटो, आणि त्या ठिकाणी नेत्याने कारखान्याचे फोटो टाकावे, मी दिलो म्हणून टीम बनवून घेऊ नये. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र गांभीर्यानं ऐका अर्चना पाटील चाकूरकर काय म्हणतात.
तीन दिवसांपूर्वी राधिका टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे प्रायोजित दांडियाच्या कार्यक्रमासाठी मी प्रमुख उपस्थिती लावली होती आणि आमचे तोष्णीवालजी, जुगलकिशोर तोष्णीवालजी आणि त्यांचे बंधू यांचा आणि आमचा पारिवारिक स्नेह खूप जुना आहे आणि त्याच्या निमित्ताने जेव्हा त्यांनी निमंत्रण द्यायला आले त्यावेळी असं आमचं ठरलं होतं की मुख्यमंत्री सहाय्यता निधीला त्यांनी मदत करावी आणि आपण सर्वांना जाऊन तिथे अपील करावं. खरं म्हणजे मदत केलेली किंवा एखाद्याला अडचणीत असताना आपला शेतकरी आज दुःखात आहे, कष्टात आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत, अतिवृष्टीने तो अतिशय त्रासात आहे, अशा वेळी तोष्णीवाल बंधूंनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख अकरा हजारांचा हा धनादेश माझ्याकडे सुपूर्त केलेला आहे. संवेदनशीलता मला दुसऱ्यांनी शिकवण्याची गरज नाहीये, कारण मी माझा जॉब खूप सिरियसली घेते. मी जे काही करत आहे मी कुणाच्या सूचनेवरून, आदेशावरून मी दुसऱ्यांच्याकडून करून घेत नाही, मी स्वतः ग्राउंडवर असते. आणि संवेदनशीलताच बघायची असेल तर काही येत्या काही दिवसामध्ये तोष्णीवालजी, आम्ही आमचे सर्व मित्र परिवार आम्ही वेगवेगळ्या ट्रस्टना संपर्क केलाय आणि माझ्याकडे काही कारखाने नाही आहेत किंवा शिक्षण संस्था नाही आहेत, पण मी हे ठरवलं की आपल्या संपर्काने आपल्यावर, भारतीय जनता पक्षावर आणि आमच्यावर प्रेम करणारे लोक जे या अतिवृष्टीमुळे शेतकरी त्रस्त आहेत त्यांना जी काही मदत देऊ शकतात त्यांना आव्हान करणे, त्यांच्याकडून जी काही अधिकाधिक मदत लातूरच्या आपल्या भागातील शेतकऱ्यांना देता येईल ती मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचे रिझल्ट्स तुम्हाला ग्राउंडवर दिसतील, फेसबुकवर नंतर दिसतील पण ग्राउंडवर दिसतील. राहिला गोष्ट संवेदनशीलताचा, मी ज्यांनी माझ्या संवेदनशीलतेवर कालचा दिवसभर आपण आपल्या हौस पूर्ण करून घेतली त्यांना मी एकच सांगू इच्छिते, मी कोविडमध्ये कुठे परदेशाला गेले नव्हते, कुठेही गेले नव्हते. कोविडचा पूर्ण काल, पहिला कोविडची पहिली वेव दिल्लीमध्ये आणि दुसऱ्या वेवला लातूरमध्ये, अगदी तृतीयपंथी असू द्या किंवा रेड लाईट एरिया असू द्या, त्या प्रत्येक ठिकाणी मी माझ्या मुली आम्ही स्वतः जात होतो. हे सांगण्याचा स्वभाव नाहीये किंवा आवश्यकता नाहीये, कारण ती आमची इच्छा होती, ती आम्ही स्वतःनी मनापासून केलेलं काम होतं. आणि म्हणून लातूरच्या संवेदनशील मतदारांना, लोकांना, प्रत्येकाला माहितीये माझं कॅरेक्टर काय किंवा आमचं काय कार्यशैली आहे ते. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी म्हणून काल दिवसभर आपली हौस भागून घेतली त्यांच्याकरता ही संवेदनशीलता ही दाखवावी लागते, फेसबुकवर नसते. धन्यवाद.
ते करोनाच्या काळात कधी परराष्ट्राला निघून गेल्या नव्हत्या. अशा अनेक घटना आहेत. बाल बाल बच गए काय, यामुळं उठता बसता तुम्हाला सारखं साहेबाचं नाव घ्यावं लागतंय. अरे तुम्ही दहा एक टर्म दोन टर्म ठीक आहे, पुन्हा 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 तुमचा बीसीसी बँकेच्या जीबी मध्ये किती नाचक्की झाली, तुम्हाला ठराव मागे घ्यावं लागले. मी सांगतो मग काय, Amit deshmukh सुधारणार आहेत का बिघडणार आहेत? जसं लावणीनं कुणी बिघडत नाही, कीर्तनानं कुणी सुधरत नाही, पण तमाम कार्यकर्त्यांना मला हात जोडून विनंती करावीशी वाटते, मित्र हो, कोणताही नेता तुमचं घर चालवीत नाही, तुम्हाला आर्थिक मदत देऊन उभा करत नाही. एक दिवशी या, जेवण करा जा, चहा प्या जा, पण अशा परिस्थितीमध्ये तुमचा स्वाभिमान घाण ठेवून तुम्ही जगू नका. आज अत्यंत एका विचित्र वळणावर राजकारण चाललंय आणि अशा एका परिस्थितीत आपण कसं जगायचं, कसं वागायचं याचाही विचार करावा लागणार आहे. सकाळी जसं लोक म्हणतात ना, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. अहो मित्र कोण आणि शत्रू कोण, ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. आम्ही डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांचं समर्थन का करतो की जे तळमळ आहे, जिद्द आहे, आत्मविश्वास आहे, हम होंगे. माहीत होता गडबड केली, भाजपच्याच लोकांनी गडबड केली, तेच आज काय करतायत? आम्ही मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट दोष देणार नाही, पण काही जण म्हणतात आमच्याजवळ की देवेंद्र फडणवीस आणि Amit deshmukh यांचे खूप जवळचे संबंध आहेत, आणि मग कार्यकर्त्याची कशाला माती करताय राव? आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, अत्यंत संवेदनशून्य सरकार, संवेदनशून्य समाज होत असताना कृपया भरकटत जाऊ नका, वाहत जाऊ नका. जरूर आम्हाला काय कॉमेंट करायच्यात करा, पण त्याला बूड आणि शेंडा असावा काय. आणि हे करत असताना तुम्ही एक दोन तीन चार कॉमेंट केल्या ना, तुम्हाला नमस्कार करत नाही. तुम्ही जरा बाहेर बसता का, आम्हाला ह्यांना बोलायचंय, अशाही अनुभव येतात. म्हणून मित्र हो, प्रतिष्ठा, सन्मान, इज्जत सांभाळा. आणि आज लातूरमध्ये डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर ज्या पद्धतीनं काम करत आहेत, अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये, इस घर को आग लगी इस घर के चिराग से, अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही दसऱ्याच्या पूर्व संदेश एकच सांगू इच्छितो, संकल्प करा, निर्धार करा, स्वाभिमान जीवन ठेवण्याचा, जाहिरातीच्या तुकड्यासाठी काय पोटासाठी नाचते मी परवा कुणाची नको नको मित्र हो, मित्र हो, या सर्व प्रपंचातून एकच सांगणार आहे, Marathwada Neta आम्ही अधिकात अधिक स्वाभिमानी बनावं, अधिकात अधिक निर्भीड बनावं. आम्ही म्हणत नाही I am mister clean. अरे लातूरमध्ये अनेक अधिकारी करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या हे संभाजीनगरला घेत आहेत, अजून कुठे घेत आहेत, काय चाललंय, का होत नाही कारवाई? एका जेई डेप्युटी इथंच, एक जेई डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इथंच, इथंच तहसीलदार, इथंच डेप्युटी कलेक्टर. अरे काय चाललंय? लोकशाहीचे नियम. आमचं घर आहे, तुमचं घर आहे म्हणजे घरावर तुळशीपत्र ठेवा म्हणत नाहीत, पण जिथं असेल तिथं नोकरी करा. जिल्ह्यामध्ये किती दिवस राहायचं याचाही विचार केला पाहिजे. आणि अशा संवेदन शून्य जातीवादी कॅश कास्ट आणि क्राईमवर समाज बिघडत चाललाय. अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीला कठपुतळी केलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आमची आग्रहाची विनंती राहील, मित्र हो, तुमचं दैनिक असेल, साप्ताहिक असेल, मासिक असेल, तुमचं यूट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, तुम्ही कृपया भरकटत जाऊ नका, वाहत जाऊ नका. आणि टीका टिप्पणी करत असताना जनाची नाही मनाची काहीतरी वाटू द्या. धन्यवाद. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.